सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस असतील सगळ्यांनाच माझ्याकडून, मॅडमांच्याकडून आणि सर्वांकडूनच गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणरायाकडं एकच मागणं आहे, ही जी जागा आहे पोलीस भरतीच्या त्या अशाच पाडू देत, या सरकारला अजून सुदबुद्धी येऊ देत, कारण की ह्याच्या पुढचे दोन व्हिडिओ खूप महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये एवढ्या जागा पाडून सुद्धा किती जागा रिक्त आहेत ह्याचे सुद्धा विश्लेषण होणार आहे. आणि आताचा व्हिडिओ जसं मगाशी म्हटलो की जागा अजून वाढते, त्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की अजून सुद्धा जागा वाढण्याचे संकेत आहे. त्याचं परिपत्रक आलेलं आहे, त्या परिपत्रकाचे विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर गणरायाकडे साकडं घालतोय की ह्या प्रामाणिक पोरं जे आहेत, ह्या महाराष्ट्रातील तमाम भरती करणारी त्या मुलांना त्यांच्या प्रामाणिक कष्टाला बळ दे आणि त्यांना त्याच्या यशापर्यंत, त्यांना त्यांच्या वर्दीपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत कर, एवढीच विनंती करतोय. सो आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे की महाराष्ट्र पोलीस भरती जे येणाऱ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेले आहे, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मग पाठीमागचे काही जे आर जे आहेत किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यापासून ते आतापर्यंत कशा पद्धतीने जागा वाढ झालेली आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि त्याच पद्धतीनं आपले जे काही चॅनल आहेत, इन्स्टा इन्स्टा पेज आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही फॉलो करायचं, तिथं तुम्ही मास्टर विशाल सर नावाने सर्च करू शकताय. हा चॅनल तुम्ही जो बघताय त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करायचा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा आहेत, ते सुद्धा लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्याचं तुम्ही जॉईन करायचं आहे. सो हे जे परिपत्रक आले त्या परिपत्रकाच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट करतोय की आज महत्वाचं म्हणजे गणेश चतुर्थीबद्दल पूर्ण गणेश उत्सव संपूपर्यंत आपण ऑफर एक टाकतोय, खूप महत्वाची, एकदम फ्रीमध्ये ऑफर आहे, गणेश चतुर्थी ऑफर. याच्यामध्ये बघायला गेलं तर महाराष्ट्र पोलीस भरती करणारे मुलं जे आहेत किंवा वनरक्षक भरती करणारे किंवा दारूबंदी पोलीस करणारे राज्य उत्पादन शुल्क मधले मुला मुलींसाठी शंभर मीटर असेल, आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, तीन किलोमीटर असेल, पाच किलोमीटर असेल आणि शॉर्टपुट असेल म्हणजेच गोळाफेक असेल, तर ह्या हे जे एवढे इव्हेंट आहेत या सगळ्या इव्हेंटसाठी एक आपण कंबाईन पद्धतीनं एक डाएट प्लॅन, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा कसा डाएट पाहिजे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तीन पानाची ही पीडीएफ आहे, याच्यामध्ये डाएट प्रोफेशनल पद्धतीचा आहे. सो हा डाएट जो आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हा डाएट जो आहे तो आपण फ्री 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 देणार आहोत, सर्वांना फ्री देणार आहोत, लक्षात ठेवा. फक्त एकच अट आहे की आपलं मास्टर विशाल सर हे जे इन्स्टा पेज आहे त्याला तुम्ही जाऊन फॉलो करायचं आहे. इन्स्टावरती जाऊन तुम्हाला मास्टर विशाल सर सर्च करा, तिथे जाऊन तुम्हाला फॉलो करायचं आहे. दुसरी अट अशी आहे की मास्टर विशाल सर जे युट्यूब चॅनल आहे जे तुम्ही आता बघताय त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि टेलिग्राम चॅनल जे आहेत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी किंबहुना सर्वांच्या सर्व भरतीसाठी त्या सर्वांच्या टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. या तिन्ही गोष्टी तुम्हाला आता करून घ्यायच्या आहेत आणि मग तुम्हाला ह्या गोष्टी फ्री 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 मिळणार आहेत. म्हणजे शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि गोळाफेकसाठी ही फक्त गणेश चतुर्थी संपूपर्यंत या गणेशोत्सव जो आहे तो पूर्णपणे संपूपर्यंत ही ऑफर राहणार आहे. तर तुम्हाला एक काम करावं लागेल, पहिला ह्या तीन गोष्टी फॉलो करा, इन्स्टा पेज आणि युट्यूब चॅनल आणि हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करायचं की सर मी या तिन्ही गोष्टी केलेल्या आहेत, मला डाएट प्लॅन फ्री फ्रीमध्ये द्या. तर तुम्हाला हा डाएट प्लॅन फ्रीमध्ये देणार, लक्षात ठेवायचं. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन आहे हा, तुम्हाला ह्या गणेशोत्सवाचा पूर्ण दिवस जेवढा आहे तेवढ्या दिवसांपर्यंत आपण हे डाएट प्लॅन फ्रीमध्ये देणार आहोत. ही झाली अनाउन्समेंट खूप महत्वाची. आता येऊयात महत्वाच्या गोष्टीकडे. पहिला बघूयात की कसं कशा पद्धतीने झालं. तर पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी जागेंचा विषय जो झालेला होता, जागा सुरुवातीपासून ते आतापर्यंतच्या अपडेटेड जागा तब्बल पंधराशे जागा वाढण्याचे संकेत आहेत. मध्ये सुद्धा एस आर पी एफ चालकचा एक घटक होता, तिथं सुद्धा तीन चारशे जागा वाढणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं अजून एक आनंदाची बातमी ती म्हणजे पंधराशे पाच पदे जे आहेत ते पदोन्नतीने भरले जाणार आहेत. सो त्याचा सुद्धा रिक्त जागेचा अहवाल सुद्धा मागवलेला आहे. म्हणजेच कुठेतरी पॉसिबिलिटी आहे की ही जागा या नवीन पोलीस भरतीमध्ये पडणार आहे. सो ह्याचं सुद्धा एक परिपत्रक आलेलं आहे, ते विश्लेषण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर बघा, सुरुवातीच्या पिरियडमध्ये विधानसभेच्या अगोदर दोन हजार चोवीसचा विषय आहे, नऊ हजार जागा म्हणून बसलेले होते मुख्यमंत्री. नऊ हजार जागा, ह्या नऊ हजार जागा कुठल्या होत्या तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या ह्या फक्त नऊ हजार जागा होत्या. तदनंतर दुसरी गोष्ट म्हणजे मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला आणि चौदा हजार एकशे चौदा जागा पडल्या. चौदा हजार एकशे चौदा जागा या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये पडल्या. आणि तदनंतर बघायला गेलो आपण तर सुधारित एक निर्णय आला आणि सुधारित निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही अजून सुद्धा जागा वाढवून पंधरा हजार सहाशे एकतीस जागा याच्यामध्ये ऍड करणार आहोत. तर पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंचा परत निर्णय आला, जवळजवळ नऊ हजार, चौदा हजार आणि जे काही पंधरा हजार सहाशे एकतीस आहेत अशा पद्धतीने ह्या जागांचा विषय होता. तदनंतर अजून दोन तीन दिवसापूर्वी मी काही गोष्टी सांगितलेल्या होत्या की जागा ह्या वाढत जाणार आहे. त्याच्या आधी पण सांगितलेलं होतं की दोन दिवसामध्ये जी आर येणार आहे जागा वाढीचा, सो तो आलेला होता. आणि चालक सुद्धा त्यांनी एस आर पी एफ चालकचा जे गोष्टी आहेत त्या जर तुम्हाला बघायला गेलं तर पाठीमागचा व्हिडिओ त्याच्यावर टाकलेले, पाठीमागचे चार पाच सहा जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघून घ्यायचं, लक्षात ठेवा. आणि अतिशय महत्वाचा हा जी आर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलं तर ह्या पोलीस भरतीसाठी एक सुवर्ण दिवस म्हणून ह्या गोष्टी येणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो हे एस आर पी एफ चालक पाठीमागचा जी आर होता, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर तीनशे तीनशे किंवा जे काही समथिंग अजून सुद्धा त्याचा रिक्त जागेचा अहवाल यायला नाहीये, तो आदेश दिलेत. सो बघूयात काय होतंय. सो तीनशे जर जागा वाढल्या, एस आर पी एफ चालकचा एक विषय अशा पद्धतीने होता, त्याचं सुद्धा परिपत्रक आलेलं होतं, ते परिपत्रक विश्लेषण केलेलं होतं. त्याने असं सांगितलंय की एस आर पी एफ मध्ये चालक नावाचा घटक नाहीये, कॉन्स्टेबलच चालकची कामं करतोय. सो मग मनुष्यबळाची कमतरता येते, म्हणून महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जर बघायला गेलं तर सेवा प्रवेशमध्ये एस आर पी एफचा असे वेगळे काही नियम रूल्स रेग्युलेशन नाहीयेत. सो ते स्थापन होऊपर्यंत तो तोपर्यंत एस आर पी एफ चालकसाठी मोठ्या प्रमाणात गाड्यांचा ताफा असतोय. सो ते हँडल कोण करणार, ड्रायव्हिंग कोण करणार, हा एक प्रश्न येतोय. म्हणून एस आर पी एफ चालकमध्ये ज्या काही जागा होत्या त्या जागा हे रिक्त जागा पाठवायला सांगितलेलं लक्षात ठेवायचं आणि त्या जागा सुद्धा या नवीन पोलीस भरतीमध्ये पाडायला सांगितलेल्या आहेत, म्हणजे सुवर्ण दिवस आलेला लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अजून एक खूप महत्वाचा म्हणजे एस आर पी एफ पदोन्नतीने किती भरणार आहेत हा एक विषय आपल्याला बघायचा आहे. तर एस आर पी एफ पदोन्नतीने पंधराशे पाच जागा पंधराशे पाच जागा भरणार, म्हणजे अजून सुद्धा या तीन चारशे चालकच्या आणि ह्या पंधराशे पाच जागा या एस आर पी एफ पदोन्नतीने भरणार. म्हणजेच विषय असा असतो की एखादी नवीन पोलीस भरती पाडली जाते त्यावेळी त्याचे काही ते चार पाच घटक असतात बघा. त्याच्यामध्ये मग रिक्त जागा, संभाव्य रिक्त जागा, पदोन्नतीने भरल्या जाणाऱ्या, अनुकंप तत्वावरती भरल्या जाणाऱ्या, मयत असतील. सो अशा पद्धतीने सगळ्या जागा ह्या जागा ह्या भरल्या जातात. प्रत्येक घटक वाईज, प्रत्येक जिल्ह्या वाईज ह्या जागा मागवल्या जातात आणि मग एकंदरीत भरती पडते. जसे की पाठीमागची महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, त्याच पद्धतीने सेम महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पाठीमागच्या रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा म्हणजे काय, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रिक्त जागा, अशा पद्धतीने एकंदरीत ह्या जागा भरल्या जाणार, लक्षात ठेवायचं. तर ह्याचं एक परिपत्रक आलंय. आता हे परिपत्रक विश्लेषण करूयात. पाठीमागचे सगळे घटक जे आहेत एक दोन तीन चार तुमच्यापर्यंत वारंवार या चॅनलनं पोस्ट केलेलं लक्षात ठेवा. हे परिपत्रक काय सांगतो बघा, महत्वाचे घटक वाचूयात, सगळे वाचायची काही गरज नाहीये. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. विषय बघा, राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदारांच्या आयुक्तालयात जिल्हा पोलीस दलात आंतरजिल्हा बदली सन दोन हजार चोवीस साठी. तर बघा शासन निर्णय आहे. तर तरतुदीनुसार राज्य राखीव पोलीस बलाच्या आस्थापनेवरील ज्या सशस्त्र पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांची राज्य राखीव पोलीस बलात दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी बारा वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. अशा बदलीसाठी पात्र उमेदवारां जे काही अंमलदार असतील यांची सेवा ज्येष्ठतेनुसार नावे विचारात घेण्यात आलेली आहेत. तसेच संदर्भ क्रमांक तीन अन्वये अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालयाकडून प्राप्त जिल्हानिहाय राज्य राखीव पोलीस बलाकरता राखून ठेवण्यात आलेल्या जिल्हा पोलीस दलाच्या पंधराशे पाच, अतिशय महत्वाचा आकडा आहे, पंधराशे पाच पदाच्या आढाव्यावरून जिल्हा बदलीचे आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. समजलं? आणि मग राज्य राखीव पोलीस बलातील पोलीस घटकांकडून प्राप्त माहितीच्या आधारे या कार्यालयाचे दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीसच्या पोलीस अंमलदार यांची सर्व गटांची एकत्रित सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्यात आली व त्यावर काही आक्षेप असल्यास समादेशक यांची यांच्या खात्रीने माहिती पुन्हा घेऊन सुधारित यादी तयार करण्यात आली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता या त्या अनुषंगाने राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील पोलीस अंमलदारांच्या त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या पोलीस घटकात सोबत जोडलेल्या यादी क्रमांक एक अन्वये अनुसार पोलीस अंमलदारांची खालील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून त्यांच्या विनंतीवरून बदली करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हे झाला आताचा जी आर. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जवळजवळ पंधराशे पाच जागा ह्या पदोन्नतीने भरल्या जाणार, लक्षात ठेवायचं. आंतरजिल्हा बदली पदोन्नती असतील, सो अशा पद्धतीनं ह्या जागा जर ह्याच्यामध्ये ऍड झाल्या तर खूप साऱ्या जे काही आकडा होता तो आकडा समोर येणार, लक्षात ठेवायचं. सो पाठीमागच्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा प्लस ह्या एस आर पी एफ चालकच्या तीनशे जरी पकडल्या प्लस या पंधराशे पाच जरी पकडल्या तर सतरा हजार टोटल सतरा हजार चारशे छत्तीस जागा पडण्याचे संकेत ह्या दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी आहेत, लक्षात ठेवायचं. एक महत्वाची बातमी आहे, सतरा हजार चारशे छत्तीस. मी म्हणतोय चारशे छत्तीस सोडून द्या, सतरा हजार जरी जागा पडल्या टोटल तरी सुद्धा खूप मोठा चान्स आहे. सतरा हजार जागा जरी पडल्या तरी सुद्धा खूप मोठा चान्स आहे, लक्षात ठेवायचं. हे झाला सगळा विषय. सो अशा पद्धतीनं हे जे काही तुम्हाला मी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या जे काही होतं डोक्यामध्ये, त्यांनी एक सोशल मीडिया समोर सांगितलं नऊ हजार जागा, त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की दरवर्षी दहा हजार जागा रिक्त होतात. सो ह्या वर्षी दहा हजार जरी असले तर नऊ हजार जागेंना आम्ही परमिशन देणार आहोत. मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला चौदा हजार एकशे चौदाचा, त्यानंतर सुधारित जागा आल्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा, त्यानंतर एस आर पी एफ चालकचं परिपत्रक आलं, त्याच्यामध्ये त्यांनी सेपरेट त्याची जी काही लिस्ट आहे ती पाठवायला सांगितलेली आहे आणि जवळजवळ तीनशे ते चारशे जागा तिथं वाढण्याचे संकेत आहेत. त्याच पद्धतीने एस आर पी एफ पदोन्नतीचा एक विषय आहे जो आता परिपत्रक विश्लेषण केलं, पंधराशे पाच जागा ह्या वाढण्याचे संकेत जोरात आहेत. आणि टोटल जर बघायला गेलं तर सतरा हजार चारशे छत्तीस जागा आणि त्यातल्या जरी चारशे छत्तीस मायनस केल्या तर सतरा हजार जागा पडण्या सतरा हजार जागा तरी पडण्याचे संकेत पॉसिबिलिटी जास्त आहे, लक्षात ठेवायचं. सो आनंदाची बातमी आहे, अतिशय महत्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोच केले की पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी हा शेवटचा म्हणजे आजच्या तागायत आजच्या तागायत जी काही अपडेटेड इन्फॉर्मेशन होती तो चॅनल तुमच्यापर्यंत वारंवार पोहोच करत असतोय. सो ही बातमी आवडली असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं या ऑफरचा फायदा घ्या. ज्यांना ज्यांना प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट हवा आहे अगदी फ्रीमध्ये दोन तीन पेज आहेत त्याचे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, तर ही जी पीडीएफ आहे तुम्हाला फ्री भेटणार आहे. जर तुम्ही आपल्या इन्स्टाला जे काही इन्स्टाचं पेज आहे त्याला जर फॉलो केला तर, या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला तर आणि टेलिग्राम चॅनलला जे काय ते जॉईन केला तर, एवढं सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि मग आपल्या ह्या व्हॉट्सअप नंबर, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती लगेचच मेसेज करायचा, तुम्हाला ही पीडीएफ फ्री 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 भेटणार आहे. त्याच पद्धतीनं आपली अजून एक गाजलेली पीडीएफ आहे पाठीमागच्या पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी, दारूबंदी पोलीससाठी अतिशय महत्वाची ठरलेली, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी चार हजार पाचशे प्रश्न असलेली प्रश्नसंच असलेली आपली ही पीडीएफ आहे. त्याच्यामध्ये तब्बल तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे. ही पीडीएफ अतिसंभाव्य प्रश्न आहेत. पाठीमागच्या भरतीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या जे मगापासून तीन पोस्ट सांगितले त्यासाठी त्रेपन्न प्रश्न यातले आलेले होते. आणि मग पोलीस भरतीसाठी अतिशय स्पेशल हा विषय लक्षात ठेवा. पोलीस भरतीसाठी सगळ्या जिल्ह्यासाठी तुम्ही कोणत्याही घटकामधून फॉर्म भरा, कोणत्याही जिल्ह्यातनं फॉर्म भरा, तुम्हाला ही पीडीएफ अतिसंभाव्य ठरणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं समजा यातले जरी दहा प्रश्न आले, कमीत कमी दहा प्रश्न आले तर एका मार्कांवरती बारा जण असतात बघा, बारा चौदा जण असतात, कमीत कमी आपण बारा जण पकडू तर एकशे वीस ते एकशे तीस मुलांना तुम्ही ओव्हरऑल मेरिट मधून मागे टाकू शकता, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद हे लेखीमध्ये आहे, एवढी मोठी ताकद या पीडीएफ मध्ये आहे. सो पाठीमागच्या दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये बघायला गेलं तर काही मुलं मुली आपल्याकडे आलेले सर वेट जास्त होतं, आम्ही आयडिया वेगळी केली, ठीक आहे म्हटलो, कटअपच्या काटावरती बसले, अडतीस वगैरे मार्क पडले आणि तिकडे ब्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव मार्क घेऊन तीन तीन पोस्ट घेऊन क्वालिफाय झालेली मुलं मुली आपल्याकडे आहेत, लक्षात ठेवा. एकाच वेळी तीन आणि दोन पोस्ट घेतलेली पंच्याहत्तर मुलं होती गेल्या वेळी, त्याची सुद्धा लिस्ट आपण आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली होती, नावं वगैरे ज्यांचं सिलेक्शन झाले. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी आहे ती फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये आपण सेल करतोय. ही पीडीएफ तीनशे एक्केचाळीस पानाची पूर्ण महाराष्ट्रामधली, ही पण तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर तुम्हाला चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती लगेचच मेसेज करायचा आहे. तुम्हाला ही पीडीएफ घ्यायची आहे. ही जर पीडीएफ हवी असेल तर क्वेश्चन पीडीएफ म्हणून टाका, तुम्हाला लगेचच पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला जी मोफत किंवा ऑफर जी आहे, फ्री पीडीएफ जी आहे, ती जर पाहिजे असेल तर डायट पीडीएफ म्हणून टाका आणि ती सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. हे दोन्ही पाहिजे असतील तर दोन्हीला एक एकही मेसेज करू शकता. Diet plus question P D F, प्रश्नसंच पीडीएफ तीनशे एक्केचाळीस किंवा तीनशे एक्केचाळीस पानं किंवा चार हजार पाचशे प्रश्न असलेले पीडीएफ पाठवा असं फक्त सांगा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. तर एकंदरीत जर बघितलं तर ही जे काही नऊ हजार पासनं चौदा हजार एकशे चौदा, पंधरा हजार सातशे एकतीस plus S R P F चालक दोन तीनशे चारशे जागा प्लस पंधराशे पाच जागा ह्या पदोन्नतीने भरण्यात जाणार आहे. अशा पद्धतीने सतरा हजार चारशे प्लस जागा ह्या रिक्त असलेल्या दिसून येतात. सो अतिशय महत्वाची बातमी आहे. आता हे सगळ्या गोष्टी होत जातील आणि मग एकंदरीत मोठे पोलीस भरती पडेल. यानंतरची पोलीस भरती ही खूप छोटी आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वेळ घालू नका आणि आत्ताच वर्दीवरती येण्याचा प्रयत्न करायचा. एक एक दिवस लावायचा आहे आणि आपल्याला वर्दीवरती यायचं, लक्षात ठेवायचं. ह्याच्या पुढचा व्हिडिओ जो असणार तो अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे एवढ्या जरी जागा पडल्या तर अजून किती जागा रिक्त आहेत याची इन्फॉर्मेशन, एका जे काही एक लाख संख्येमागं किती पोलीस आहेत याची एक इन्फॉर्मेशन असेल आणि बाकी सगळे घटक एकंदरीत महाराष्ट्रामध्ये किती पोलीस आहेत, मुंबईमध्ये किती पोलीस आहेत आणि अजून किती जागा रिक्त आहेत, टोटल एवढी पोलीस भरती करून पण अजून किती जागा रिक्त आहेत याची सगळी इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर ज्यांना ज्यांना ही इन्फॉर्मेशन हवी असेल त्यांनी पटकन आपल्या एका चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन लवकर लवकर पोहोच होत राहतील. परत एकदा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या गणेश चतुर्थीच्या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.